मानवी हक्क सुरक्षा परिषदच्या उपजिल्हाध्यक्षा मनीषाताई सुरेंद्र निब्रड यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. वणीतील सामाजिक चळवळीत सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व, मानव युवा शक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष सुरेंद्र निब्रड यांच्या सहचारिणी, मानवी हक्क सुरक्षा परिषद यवतमाळच्या महिला उपजिल्हाध्यक्षा तसेच मानव युवा शक्ती फाउंडेशनच्या मार्गदर्शिका मनीषाताई सुरेंद्र निब्रड यांचा वाढदिवस दिनांक 11 ऑगस्टला सोमवारी स्थानिक शेतकरी लॉन लगतच्या सभागृहात राजकीय, सामाजिक, विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. मनीषाताई या सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. कलावंतांना मंच, सामाजिक धार्मिक कार्याला बळकट करणे हा त्यांचा स्वभाव आहे. मनीषाताईच्या उपस्थितीत आणि पुढाकारात अनेकांना सन्मानासोबतच त्यांच्या त्यांच्या कार्यासाठी त्यांचा सत्कारही मनीषाताईंनी घडवून आणला. त्यांनी हाती घेतलेल्या स्तुत्य उपक्रमाची दिग्गजांकडून प्रशंसाही झाली. आगामी काळात मनीषाताईंचे लोकाभिमुख उपक्रम समाजाला दिशा देणारे ठरणार आहेत. मनीषाताईचे सामाजिक कार्यात असलेल्या योगदानाबद्दल अनेकांनी प्रकाश पाडला. दृढ निश्चयी वर्तनामुळे या क्षेत्रात त्या नावलौकिक मिळवेल असा उपस्थितांनी आशावाद व्यक्त केलाय. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे हे ब्रीद घेऊन मनीषाताई निस्वार्थ भावनेने सामाजिक कार्यासाठी त्यांची कमालीची असलेली धडपड अनेकांच्या दृष्टीस आहे. त्यांच्या वाढदिवस कार्यक्रमात अनेक क्षेत्रातील दिग्गजांनी मनीषाताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. WANI NEWS EXPRESS, bureau report.